रात्रीचा किस्सा सांगायचा आहे सर्व ताईंना. आपली पूजा आहे ना, सिन्नरला न येता आहे ना, कुठे जात होती ग?
कल्याण.
कल्याणला जात होती. हाय, हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त, आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आता सकाळी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. पूजा मॅडम काही अजून हॉस्पिटलला गेलेल्या नाही आहे, सर्व तयारी चालू आहे आणि छान मस्त खरबूज घेतलेलं आहे कापायला. पूजा रोज जाताना फ्रूट वगैरे खाऊन जात असते आणि तिच्यासाठी ना टिफिन बनवते मी. तर टिफिनसाठी ना मटकीची उसळ बनवायची आहे. तर कढईमध्ये तेल टाकलं, तेलामध्ये मोहरी आणि जिऱ्याची फोडणी दिली, कढीपत्ता टाकते. पूजाच्या टिफिनसाठी ना रोज अशा सिम्पलच भाज्या बनवायला लागतात, कारण पातळ ग्रेव्हीच्या भाज्या काही तिला टिफिनला नेता येत नाही, त्यामुळे सुक्याच भाज्या बनवते मी आणि जास्त मसाल्यांच्या पण देत नाही. आता मॅडम स्वतःसाठी छान असं मस्त खरबूज कट करते. मटकीमध्ये ना थोडेफार शेंगदाणे पण टाकायचे, कारण आमच्याकडे नुसती मटकीची उसळ करत नाही, त्यामुळे यामध्ये मी ना थोडेफार मुठभर शेंगदाणे टाकते आणि एक छोटासा बटाटा पण कट करून टाकला. रोजच्या आहारामध्ये आपली कडधान्य असलीच पाहिजे. प्रोटीनयुक्त आहार घेतल्यामुळे आपल्याला एनर्जी येते, थकवा येत नाही, काम करायला उत्साह येतो आणि मठाची उसळमध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन असतं. आता यामध्ये मी खूप थोडे थोडे मसाले टाकले, खूप जास्त तिखट नाही बनवते, मिडियम बनवते. यामध्ये आता स्वच्छ धुतलेली मटकी, बटाटा हे सर्व काही टाकलं आणि 1-2 मिनटं परतल्यानंतर आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आणि त्यानंतर थोडंसं पाणी शिजण्यापुरतं टाकायचं. त्यानंतर यावरती झाकण ठेवून मंद आचेवरती 5 ते 7 मिनटं ना वाफू द्यायची, म्हणजे आपली मटकीची उसळ तयार होते.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आम्ही सोबत टिफिन बनवतोय.
टिफिन मी बनवते, पूजाने तिच्यासाठी मस्त खरबूज कट केलंय आणि ते खाते, कारण ती रोज फ्रूट खाऊन जाते मग हॉस्पिटलला, त्याच्यामुळे एवढे फ्रूट घेऊन आली होती त्या दिवशी.
या तुम्ही सगळ्यांनी पण खरबूज खायला, थंड थंड येते एकदम. रात्रीचा किस्सा.
रात्रीचा किस्सा सांगायचा आहे सर्व ताईंना. आपली पूजा आहे ना, सिन्नरला न येता आहे ना, कुठे जात होती ग?
कल्याण.
कल्याणला जात होती. कल्याणला जायच्या रस्त्याला आहे ना, पुढे गेल्यानंतर तिच्या लक्षात आलं की आपण वेगळ्याच रस्त्याला आलोय. मग कंडक्टरला तिने विचारलं, कोणता रस्ता आहे, कुठे चालली बस?
तसं नाही झालं.
मग
काय झालं माहिती का, सोलापूरची बस जी असते ना, व्हाईट कलरची असते आणि काल तीच बस आलेली आणि तिला पुढे नाव नव्हतं, तर मला वाटलं ही सोलापूर आहे, ती मी बसून घेतलं. 15-20 मिनिटांनंतर जेव्हा बस खूप लांब गेली आणि कंडक्टर काका तिकीट घ्यायला विचारायला आले आणि जेव्हा मी सिन्नर बोलली तेव्हा ते बोलले की ही कल्याणची बस आहे. त्यांनी मला उतरून दिलं.
नाहीतर पूजा गेली असती कल्याणला, मी बसले असती घरी वाट बघत. असा काही जोक केलाय पूजाने. मस्त सुकी मटकी बनवली उसळ पूजाला.
आणि मला 2 दिवसापासून एकदम हलकं हलकं वाटतंय आता.
सकाळी उठले तुला
का बरं?
सकाळी लवकर उठते ना म्हणून फ्रेश पण वाटतंय.
मग सकाळी रोज लवकर उठायचं.
आणि तुला असं झोपूशी वाटलं का सकाळी उठला?
आणि नाही, झोपूशी पण नाही वाटत, मी कामावर पण फ्रेश राहते.
छान वाटलं ना, फ्रेश वाटलं ना वरती झोपल्यानंतर? 8:30 वाजले.
चल मी जाते.
आपला राहुल दादा अजून आंघोळ वगैरे बाकी आहे.
नाश्ता काय करणार ते सांग. सुवर्ण किचन मध्ये जातो, सुवर्ण किचन मध्ये जातो आपण.
पहिलं खायचं बघतो, पहिलं खायचं लागतं तुला. आंघोळ करून फ्रेश होणे.
आपण मग मेनू तर सांग, म्हणजे मी आंघोळीला थोडं खुशी खुशी जाईल.
ए काय रे, तुझं तर उठलं उठलं सुरू झालं सुवर्ण किचन मध्ये आज काय स्पेशल?
हा ना,
ए मम्मी, मला पण म्हणायचंय असं काहीतरी छान स्पेशल करू द्या उद्याचा मेनू.
काय करू तुझ्या आवडीचं काय स्पेशल करू
तू विचार कर.
पावभाजी कर.
नाही, पावभाजी, मिसळ पाव कर.
अरे मिसळ पाव खाल्ला ना त्या दिवशी,
उद्या? तुला मिसळपाव करू?
कधी
पाव.
त्या दिवशी खाल्ला ना.
तूच खातो सगळं, <laughs> माझ्या वाटेला कधी येत.
<laughs>
तू विचार कर काय करायचं. अजून एक
आता वाजले आहे 8:30. पूजा आता निघते. अजून माझ्या साड्या राहिल्या सुकायला टाकायच्या.
हे कपडे तर सुकून जातील आता, अजून अर्धा तासात.
हां, सुकून जातील, ऊन पडलंय ना.
चलो bye bye.
Bye bye.
अरे
अटकली हुक, थांब थांब थांब.
ती म्हणते जाऊ नको.
जा. पूजा आता हॉस्पिटलला गेलेली. आज ना सकाळी उठल्या उठल्या सर्व कपडे धुवून काढले. सर्व म्हणजे जे धुवायचे बाकी होते ते, कारण आमच्याकडे ना 3 दिवस पाणी आलं नव्हतं. काल काही धुतले, आज काही धुतले, बरेच कपडे होते, सर्व काही सुकायला टाकलेले इकडे. माझ्या साड्या तर बाकीचे अजून सुकायला टाकायच्या आहे. मिस्टरांचे कपडे.
मस्त एवढी मोठी तोतापुरी कैरी आज मी ना या कैरीचा मस्तपैकी गुळांबा बनवणार आहे. तर कैरी साळून घेते. त्या दिवशी मी आणल्या होत्या 1 किलो कैरी, तर 2 कैरी आल्या ना, त्यातल्या एका कैरीचं मी छान असं मस्त चटपटीत लोणचं बनवलं होतं. लोणचं खूप भारी झालं. म्हटलं आता चला याचा आहे ना आता गुळांबा बनवते. तर कैरी ना मी आता साळून घेते. सर्व कैरी आता इथे मी ना अशी किसून घेतली आहे. आता एक किसलेल्या कैरीचा आहे ना रस पिळून घ्यायचा, म्हणजे कैरी ना गुळांबा आंबट होणार नाही. थोडंसं कैरीचं पाणी ना आंबट ते काढून घ्यायचं. कैरी पिळून घेतल्यानंतर कैरीचा रस आपण सरबतसाठी वापरू शकतो. आता स्टीलच्या कढईमध्ये इथे साजूक तूप घालायचं, त्यामध्ये खडे मसाले म्हणजे वेलची, दालचिनी आणि लवंग 2-3 घालायचे, फक्त जास्त नाही. त्यामध्ये किसलेली कैरी, कैरी तुपामध्ये छान अशी मस्त 5-1 मिनटं परतून घ्यायची. आता कैरीला आपण साखर पण टाकू शकतो, पण इथं मी गूळ टाकते कारण गुळाचा गुळांबा छान लागतो खायला. गूळ आणि कैरी चांगली शिजवू द्यायची, म्हणजे गूळ मेल्ट होतो आणि मिश्रण थोडंसं असं पातळसं होतं. यावरती झाकण ठेवायचं एक 5 मिनटं. हे बघा थोडासा गुळांबा माझा करपला आहे खाली तळाला, स्टीलची कढाई असल्यामुळे असं झालं आहे, पण काही हरकत नाही. आता वरचा वरचा मी काढून घेते. झालेला आहे गुळांबा. म्हटलं 2 मिनटं मंद आचेवरती गुळांबा होऊ देऊ आणि दुसऱ्या कामाला गेली. थोडासा करपला आहे गुळांबा, पण चला आता स्टीलची कढई असल्यामुळे असं झालं. स्टीलच्या कढईमध्ये ना लागला तो, आता झालेला आहे, मी काढून घेते आता.
ए, काय ग, काय केलं?
आता तू बोलला ना छान काहीतरी बनव, मग तुझ्या आवडीचा गुळांबा.
तो तोंडी लावायला राहील ना.
हा तोंडी लावायला म्हणजे जेवताना पण खाता येतो, असा पण तुला खायचा तर घेऊ खाय ना.
हो हो, थोडासा दे.
डिश घे, त्या जाळीतून डिश आण, चमचा आण, हा, वाटी आण, डिश आण.
वाटी घेतो.
आता राहुल दादाला सांगते खाऊन बघायला कसा लागतो. थोडा थोडा आहे ना करपला आहे,
चांगलं आहे ना, उलट आवडतो मला तसं.
थंड होऊ दे, थोडा गरम गरम आहे बरं का. तर
चमचा. भारी.
गोड झाला, आंबट नाही ना जास्त?
गोड झालाय. नाही, आंबट नाही, एकदम भारी.
मस्त झालेला आहे गुळांबा, पण थोडा करपला आहे, पण काही हरकत नाही, झालाय छान आहे. एकच कैरी होती आणि स्टीलच्या कढईमध्ये ना पटकन जळला जातोय. मस्त झालेला आहे छान. आता मी थोडासा टेस्ट करून बघणार आहे कसा झाला.
खूप भारी झालेला आहे. एकदम गोड पण नाही, खूप आंबट पण नाही, आंबट गोड असा चवीचा आपला गुळांबा झालेला आहे. खूप छान झालेला आहे. जेवणासोबत आपण रोज गुळांबा खाऊ शकतो. मस्त झालेला आहे. थोडासा थंड होऊ द्यायचा, त्यानंतर मग तो एखाद्या काचेच्या बॉटलमध्ये स्टोअर करायचा. पण आता हा आमचा गुळांबा एकदम थोडाच आहे, छोटाशा डिशमध्ये काचेच्या, तर हा संपून जाईल पटकन, तो काही जास्त दिवस राहणार नाही. जेवण झाल्यानंतर सध्या मी रोज ताक बनवते. ताकामध्ये भाजलेल्या जिऱ्याची पूड टाकते, म्हणजे जेवण केल्यानंतर आपलं जेवणही पचन होतं आणि वजनही कमी होतं ताक पिल्यामुळे. दिवसभरातून मी 3 ते 4 ग्लास ताक पित असते, कारण मला ताक खूप आवडतं आणि खूप घट्ट ताक मी बनवत नाही, थोडंफार पातळच बनवते. रोज मी घरीच दही लावते आणि ताज्या दह्यापासूनच ताक बनवते. खूप जास्त आंबट दह्याचं पण ताक बनवत नाही. ताक बनवून झालेलं आहे आता माझं आणि त्यामध्ये मी बर्फ वगैरे काही टाकलं नाही, फक्त माठातलं थंडगार पाणी टाकलं आणि थोडीफार साखर टाकली, कारण मला बिना साखरेचं ताक आहे ना आवडत नाही, त्यामुळे मी कमी प्रमाणामध्ये साखरेचा वापर करते ताकामध्ये. पण असं घरी बनवलेल्या दह्यापासून ताक खूप छान लागतं. यापासून मठ्ठा बनवू शकतो आपण. ताक घेतलं आणि त्यानंतर माझ्या घरी आज पाहुणे आले होते. पाहुणे नाही म्हणता येणार, कारण ह्या माझ्या बहिणीसारख्याच आहेत. तर त्या आमच्या घरी आलेल्या होत्या, त्यांची ओळख मी करूनच देणार आहे पुढे. ताक केल्यानंतर त्यांनाही मी ताकच दिलं प्यायला, त्यांनाही आवडलं. त्यानंतर आम्ही भरपूर गप्पा मारल्या. तुमचे मसाले,
<laughs> हां, हां.
काळा मसाला, कांदा घातलेला आणि बिना कांद्याचा काळा हा लिहिलेला आहे याच्यावर.
हां. अच्छा, त्याच्यावर लिहिलेलं आहे का कुठं कांद्याचं आहे? हां.
प्लेन काळा मसाला आहे, कांदा नाही, याच्यात कांदा घातलेला म्हणजे तुम्हाला समजेल.
हां. अच्छा, अच्छा.
आणि बॉक्समध्ये नागलीचे पापड तुमचे.
हां, हां. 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 अगं माझ्या मुलीला ना नागलीचे तळलेले पापड रसाबरोबर खायला आवडतात.
माझी मुलगी रोज पापड तळते, तिला म्हणते अगं भाजून खाय भाजून खाय, तिला तळलेलेच आवडतात.
ते तळलेले छान लागतात ना.
हा
तर मी मसाला घेण्यासाठी आले तर दोन प्रकारचे मसाले मी घेतलेले आहे. एकामध्ये कांद्याचा वापर केलेला आहे आणि एकामध्ये कांद्याचा वापर नाही आहे. आणि त्याचबरोबर मला नागलीचे पापड सुद्धा हवे होते. तर सुवर्णाच्या बहिणीकडनं, बहीणच करते ना, 100 मी नागलीचे पापड देखील घेतलेले, कारण आपल्या करीनाला नागलीचे पापड खूप आवडतात. म्हणजे ती रसामध्ये पापड खाते, तळलेला पापड.
हा ना हा.
ती पुरणपोळी नाही खात, रस आणि पापड खाते.
सोनाली ताई आज आमच्या घरी आले मसाला घ्यायला. तर याआधी पण तुम्ही बघितलं असेल एखाद्या व्हिडिओमध्ये, म्हणजे तुमची अॅनिव्हर्सरी होती ना त्यावेळेस मी व्हिडिओ केलेला होता.
हा. हा.
तर सोनाली ताई ना माझ्या फ्रेंडच्या बहिणी आहे, म्हणजे सिस्टर आहे त्यांच्या.
हा.
तर त्यांची आणि माझी पहिल्यापासून ओळख आहे, कारण आम्ही एकाच गावातल्या, सिन्नर गावातल्या, लहानपणापासून आम्ही दोघी पण एकमेकींना ओळखतो. आणि त्या आल्या होत्या सिन्नरला लग्नासाठी, त्यांचं नातेवाईकांचं लग्न होतं.
हा.
त्याचबरोबर त्या मला भेटायला आल्या आणि आज माझ्याकडून मसाला घेतला त्यांनी, काळा मसाला. आणि मला त्यांनी सांगितलेलं होतं की मी येणार आहे सिन्नरला, तर त्या आज आल्या. खूप छान आहे स्वभाव त्यांचं, स्वतःचं यूट्यूब चॅनल आहे सुपर मॉम ना, सुपर मॉम म्हणून त्यांचं ना यूट्यूब चॅनल आहे.
हा.
तर त्या हैदराबादला राहतात आणि चॅनलला सुरुवात होऊन 2-3 वर्ष झाले ना,
हो, 5 वर्ष होतील आता.
5 वर्ष. तर खूप छान आहे त्यांचे पण व्हिडिओ मस्त असतात रोजचे, स्किन केअर, मेकअप, घरातलं डेली रुटीन सर्व पण ते शेअर करतात माझ्यासारखं.
<laughs> हा. हो.
तर मस्त करतात सर्व काम.
<laughs> हिच्या इतकं मस्त नाही करत, हिची ही जास्त छान करते. ऍक्च्युली मसाला तर घ्यायचाच होता मला, पण ती एवढं छान ग्रो करते तिच्या चॅनलवर, तर तिला मला पर्सनली भेटून तिचं काम जे आहे ते एवढं छान करते, छान ग्रो करते, त्याच्याबद्दल तिला कॉंग्रॅच्युलेशन पण म्हणायचं होतं. आणि खरंच तू सिरियसली म्हणजे तू खूप हार्ड वर्क करते आणि हिला माहिती होती तुझ्याबद्दल, बरोबर? ही बोलली की ती पहिल्यापासून अशीच आहे. आणि संजनाची मम्मी आहे ना, तिने पण मला, मी जेव्हा सुरुवातीला तुझं चॅनल ती बोलली नाही ती खूप हुशार आहे, स्कूलमध्ये पण खूप हुशार होती.
हा. हा.
तर चला, कष्टाचं फळ मिळालं शेवटी.
शारदा मी एकाच बेंचवर राहायचो आम्ही बसायला.
हा ना. <laughs> तर छान वाटलं मलाही तुला भेटून, राहुलला भेटून छान वाटलं. <laughs> या निमित्ताने राहुलची भेट झाली. आणि thank you for masala and papad.
हळदी कुंकू.
<laughs>
सोनाली ताईंचं माहेर सिन्नरचंच आहे. आम्ही दोघी पण एकाच गावातल्या, पण आता सध्या त्या हैदराबादला राहतात. त्यांच्यासोबत त्यांच्या मोठ्या बहीण पण आलेल्या होत्या आणि त्यांची सर्वात लहानी बहीण शारदा माझी क्लासमेट आहे. तर आमच्या दोघींची खूप छान मैत्री आहे आणि तिच्याद्वारे आमची ओळख झाली. तर त्या पण यूट्यूबर आहे, तर त्या आज मला भेटायला आल्या आणि त्यांना मसाला घ्यायचा होता ना, त्यामुळे मग त्या आज घरी आल्या आणि खूप छान वाटलं. त्यानंतर त्यांना अर्जंट जायचं होतं एका ठिकाणी, त्यांना जेवणासाठी बोलवलेलं होतं त्यांच्या रिलेटिव्हमध्ये, त्यामुळे मग त्या काही जास्त वेळ थांबल्या नाही आणि जाताना राहुलला त्यांनी पैसे दिले खाऊसाठी. त्यानंतर त्या गेल्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.